इंडिया आणि पाकिस्तान मॅच म्हणजे high voltage drama, absolutely high voltage drama. म्हणजे आत्तापासूनच नाही, फार आधीपासून चालत आलेलं आहे. जेव्हा जेव्हा इंडिया आणि पाकिस्तान आमनेसामने येते क्रिकेटच्या मैदानामध्ये, तेव्हा तेव्हा हाय व्होल्टेज ड्रामाच होतो. आणि खऱ्या अर्थानं फक्त क्रिकेटच्या मैदानामध्येच नाही, असं म्हणलं जातं की खेल का मैदान हो या जंग का मैदान हो, भारतानं आत्तापर्यंत पाकिस्तानला मातीच चारली आहे, धूळच चारली आहे. आणि काल बी तीच घडलं. काल आशिया कपचा सामना जो होता जबरदस्त रंगला होता. ह्याच्या आधीसुद्धा ह्या सुपर एटमध्ये पण त्यांना माती चारलीच होती. पुन्हा एकदा सुपर फोरमध्ये सामना झाला आणि खऱ्या अर्थानं सामना चांगला चालला, एकदम चांगला चाललेला सामना. पण त्यांना ती टाय घालायची गरज नव्हती. आता टाय घालायची म्हणजे गळ्याभोवती टाय गुंडाळून स्वतःला फास लावायची गरज नव्हती. म्हणजे चांगला सामना चालला, तो फरहान का बुरहान होता, तो चांगला खेळत होता, पण कशाला छेडायचं? अरे एकतर आमचे हे इंडियन प्लेयर्स आधीच येडी आहेत. येडी म्हणजे त्यांना राग आला तर ते कुणाला घावत नाही ते. आणि त्यातल्या त्यात आता रोहित विराटसारखी तर नाहीतीच नाही ती, तरी पण ही यंगस्टर आहे ती, त्यांना जर उगाच तुम्ही छेडलं तर मग काय तुमचा सत्यानाशाच होतो. चांगला खेळ चालला, तो चांगली ते 58च्या आसपास खेळी केली, सगळं चांगलं केलं र, पण ते कशाला उगाच ती एक स्टॅच्यू दाखवून तू आम्हाला हे केलं की जी इंडिकेट केलं की नाही, ते फार चुकीचं होतं. म्हणजे तुला हे दाखवून द्यायचं होतं की निष्पाप भारतीयांना मारल्याची ती एक AK-56ची जी तुझी फायरिंगची स्टाईल होती ना, खऱ्या अर्थानं ती तुला भोवली आणि तुमच्या पूर्ण पाकिस्तानला भोवली असं म्हणत वावगं ठरणार नाही. नक्कीच तुम्हाला त्या गोष्टीचा अभिमान असेल की तुम्ही म्हणजे निष्पाप भारतीयांना मारलं वगैरे, ह्या गोष्टीचा तुम्हाला तर तुमच्या दृष्टीने ते अभिमान असेल, पण आमच्यासाठी की नाही ती तुम्ही दाखवलेली AK-56 आमची जी प्लेयर्स होती त्यांनी तोप बनून तुमच्यावर डागली. म्हणजे नुसती डागली नाही, अगदी घुसवली. म्हणजे खऱ्या अर्थानं असं वाक्य वापरलं तर वावगं ठरणार नाही. म्हणजे तू जिथं ती ती टाय घातलीस, म्हणजे गळ्याभोवती फास लावून घेतलास ना, तेच तुम्हाला भोवलं. आणि जे प्लेयर्स होते आमचे ते अजून रागात आले आणि त्याच्यामुळेच तुम्हाला जरा जास्त भोगावं लागलं. म्हणजे ही मॅच लवकरच गुंडळून नेली असती अजून पण, जर अभिषेक आणि गिलनं अजून जरा ताव धरला असता तर. खऱ्या अर्थानं तावानं सुरुवात केली. तुम्ही 171चा एक लुलुपुंजी स्कोर उभा केला आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं भारताची बॅटिंग सुरू झाली. तुम्हाला वाटलं असेल की आता आपण ह्यांना कसं पण गुंडळूया, कारण आपल्याकडे तो शाहीन आफ्रिदी बिफ्रिदी लय फास्ट टाकणार आहे, अव रावलपिंडीसारखी गेली व आणि ही तर काय आहे ती, ह्यांना तर काय चोपायला काय अवघड होणार नाही. ते पहिल्या बॉलमध्येच अभिषेकनं सांगितलं सिक्स मारून की आम्ही काय चीज आहे. म्हणजे तुम्ही जी मगाशी जो एक इमेज दाखवून आम्हाला दाखवलं होतं स्टॅच्यू करून की इंडिकेट केलं होतं, त्याचं प्रत्युत्तर पहिल्या बॉललाच त्यानं दिलं. मग पुढचं तर विचारच करा. म्हणजे खऱ्या अर्थानं आत्तापर्यंत जेव्हा जेव्हा इंडिया पाकिस्तान समोर आले, तुम्हाला जे झटके देण्याचं काम केलं होतं sachin आणि sahvagनं पहिल्या काळात, त्यानंतर काम केलं रोहित आणि कोहलीनं, आणि त्याच्यानंतर काल खऱ्या अर्थानं काम केलं शुभमननं आणि अभिषेकनं. म्हणजे नुसतं काम नाही केलं, जे म्हणजे दादा परदादानं केलेलं sachin आणि sahvagनं, जे वडिलांनी ह्यांनी केलेलं रोहित आणि कोहलीनं, तेच काम खऱ्या अर्थानं ह्या नातवानी केलं आणि तुमची अगदी ठोसून ठोकली. म्हणजे असं वाक्य वापरलं तर जरा राग मानू नये, पण खरं आहे ते बोलायला काय हरकत नाही. म्हणजे उगाच तुम्ही ना कावचा बाव केला आणि उगाच ह्यांना हलक्यात घेतलं आणि तेच तुम्हाला बोललं. आणि त्यामुळेच अभिषेकनं असली तगडी खेळी, या म्हणजे नुसती सुपर खेळी केली आणि 74 39 बॉलमध्ये ठोकून तुम्हाला अगदी विजयाला अगदी तुमच्या घशातनं ओढून ओढून आणला आहे त्यानं. खऱ्या अर्थानं इतकी चांगली मॅच चाललेली, सगळी झालेली आणि अजून ते जर टिकला असताना अभिषेक तर मग त्यांना अजून लवकर मॅच संपवली असती. पण कालच्या मैदानातला जो विजय होता तो तिलक वर्माच्या हातनं तिलकला विजयाचा लावायचा होता, म्हणून तिलकनं ती गोष्ट पार पाडली आणि विजयाचा तिलक रावला. खऱ्या अर्थानं उगाच तुम्ही ह्यांचा नाद केला, उगाच त्यांना रंगात आणलं, त्यामुळे तुम्हाला त्यांनी ढगात पाठवलं असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. खऱ्या अर्थानं चांगली मॅच चाललेली, चांगली खेळभावना दाखवून तुम्ही खेळायला पाहिजे होतं, पण तुमच्याकडून हे कधीच बघायला मिळत नाही, कधीहीच बघायला मिळत नाही. म्हणजे तुमच्या त्या कुरघोडे अगदी लढाईमध्ये पण चालू असतात, इन बॅक साईडला आपण म्हणतो काश्मीर विश्मीर साईडला पण चालू असतात. तशीच तुमच्या त्या कुरघोडे होत्या त्या काल मैदानात बी दिसल्या. तुम्ही त्यांना खूप स्लेजिंग करण्याचा प्रयत्न केला, खूप म्हणजे मेंटली हॅरासमेंट करण्याचा प्रयत्न केला, वारंवार काहीतरी पिना टाका ठोकून ठोकून, पण त्या पिना त्यांनी तुमच्यातच ठोकल्या, म्हणजे तुमच्यालाच टोचल्या पिना त्या. तुम्ही जे त्यांना स्लेजिंग केलं ते तुम्हालाच महाग पडलं. खऱ्या अर्थानं जे अभिषेक शर्मानं जे 5 सिक्स मारलेले, 6 फोर मारलेले, जे 5 सिक्स होते ते असे गगनचुंबी होते, तुम्ही त्याचा राग वाढवत होता आणि प्रत्येक सिक्स पुढच्या सिक्सपेक्षा अजून ते लांब मारत होता. मग विचार करा, असं जर कंटिन्यू चालत राहिलं तर शेवटचा सिक्स कुठं गेला असता, पण त्याला लवकर तुम्ही झेलबाद केल्यामुळे जरा बरं झालं, तुम्ही थोडक्यात निभावला, नाहीतर अजून जोरात ठोकली असती त्यानं, ठासली, अरे यार काय म्हणतात ते, तुमची लवकर जिरवली असती त्यानं खऱ्या अर्थानं. पण अभिषेकनं जशी मॅच मारली ना, लाजवाब लाजवाब. म्हणजे खऱ्या अर्थानं युवराज सिंगच्या हाताखाली तयार झालेला पट्टा कसा असतो तर ह्यो असा असतो असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. हा तुम्हाला एक इशारा होता. खऱ्या अर्थानं जर नशिबानं परत तुम्ही फायनलला पोचलाच आणि पुन्हा एकदा आमना सामना झाला तरी मग एकदा मग तयारच राहावा. ह्या पूर्ण जी सांगड आहे म्हणजे 8पर्यंत जी बल्लेबाजी आहे, नुसती बल्लेबाजी नाही, ह्यांच्या मनात प्रत्येकाच्या फक्त खेळाबद्दल राग नाही तर तुम्ही केलेल्या कृत्याबद्दल, म्हणजे पेहलगाम असो, आत्ताचा जो त्याच्या आधीचा पुलवामा हमला असो, असे अनेक राग मनात साचलेले आहेत. फक्त तुम्ही खेळा म्हणून आम्ही जेव्हा मैदानात येतो ना ते सगळं डोक्यात असतं, फक्त ते आम्ही आमच्या कृतीतनं दाखवत नाही, ते आम्ही बॅटनं आणि बॉलनं दाखवतो. आणि तुम्ही तुमच्या कृतीतनं दाखवता की तुम्ही किती म्हणजे काय म्हणतात ते लाजीरवाणे किंवा तुम्ही किती लाज घालवणारे माणसं आहात ते तुमच्या त्या कृतीतनं दिसून येतं. आणि आमची माणसं संयमानं तुमची बरोबर ठासतात, ठोकतात, अरे नाही रे, काय म्हणतात ते, चांगली खेळतात आणि तुम्हाला हरवतात असं म्हणजे सांगायचं होतं. खऱ्या अर्थानं मॅच जबरदस्त झाली. कशी मॅच झाली कमेंट तुमची पण येऊ द्या नक्कीच, मजा आली. खऱ्या अर्थानं भारत पाकिस्तानला पुरून उरला आणि पुरून बी टाकलं पाकिस्तानला, असं माझं मत. तुमचं काय मत आहे कमेंट नक्की करा. राम राम.